अवकाळीच्या मदतीवर अधिकाऱ्यांचा डल्ला. भ्रष्ट अधिकाऱ्यांनी नुकसानग्रस्तालाही नाही सोडलं. आसमानी संकटानंतर सुलतानी कारभाराचा जाच. अतिवृष्टीने संपूर्ण महाराष्ट्रात हाहाकार उडालाय. होत्याचं नव्हतं झालं. आसमानी संकटानंतर खचलेल्या baliraja ला आधार देण्याची गरज असताना सरकारी भ्रष्ट बाबू स्वतःची तुंबडी कशी भरतायत याचं उदाहरण समोर आलंय. पंचनामे करणारे अधिकारीच शेतकऱ्यांच्या जीवावर उठले. त्या संदर्भातील एक ऑडिओ क्लिप समोर आली आहे. शासकीय कर्मचाऱ्याकडून पैशांची मागणी होत असल्याचा आरोप होतोय. नागपूर जिल्ह्याच्या नरखेड तालुक्यातील पेठ मुक्तापूर इथला हा प्रकार असल्याचं बोललं जातंय. मात्र व्हायरल ऑडिओ नेमका कुणाचा आहे याची माहिती समजू शकली नाही. Saam TV या ऑडिओची कुठलीही पुष्टी करत नाही.
हॅलो.
हा, बोला ना.
काय म्हणतो मंगेशदा?
ते पैसे जमा झाले तर चेक करून घे जा म्हटलं.
अरे गेलतो तर ते साईट नाही आहे चालू.
हो काय? ठीक आहे.
हो.
हा.
किती द्यावं लागते म्हणे?
ते तुमचे दोन काढून ते बाकी वापस करा ते.
एवढे काय का एवढे गरीब माणसं तुम्ही एवढे पैसे घेता?
नाही, तुम्ही कोणतं पराठी होती ना, काय केलं?
हो, पराठी तर होतीच.
मग मॅडमचा फोन आलता ना मध्ये.
मॅडमचा फोन आला होता काय?
हो.
ठीक आहे, मग आता मी साईट चालू होईन ते पाहीन.
ठीक आहे, हो.
राज्य सरकारनं जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मधील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी एकूण सुमारे दोन हजार पाचशे चाळीस कोटी रुपयांची मदत जाहीर केली. या निधीमध्ये आगामी रब्बी हंगामासाठी बियाणं आणि इतर खर्चांकरिता सतराशे पासष्ट कोटी रुपयांचं विशेष पॅकेज समाविष्ट आहे. मात्र या ऑडिओ क्लिपमुळे भ्रष्ट अधिकारी आणि कर्मचारी मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खायलाही कमी करत नसल्याचा संतापजनक प्रकार उघड झालाय. त्यामुळे सरकारनं जाहीर केलेली संपूर्ण मदत नुकसानग्रस्तांपर्यंत पोहोचणार की भ्रष्ट बाबूंचेच खिसे गरम होणार, हा खरा प्रश्न आहे. Bureau report, Saam T V.